Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पारधी समाजाच्या गायरान अतिक्रमण केलेल्या त्या ठिकाणी मुख्यमंत्री सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्याचं हे महाराष्ट्र सरकाराचं षडयंत्र आहे. आणि ज्या पारधी समाजाने पिढ्यानपिढ्या अनेक वर्षापासून ज्या गायरान जमिनीवर काबाड कष्ट करून मुलाचं उदरनिर्वाह करतात, आज त्या जमिनीमध्ये बाबुळगावसारख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प हा गोरगरीब पारधी समाज, बहुजन समाजाच्या जमिनी हिरवून घ्यायचं हे शासनाचं काम आहे. आणि मी शासनाला एक विनंती करतोय, आंबेडकरी जनमंच महाराष्ट्र राज्य संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष विलास मस्के, महाराष्ट्रामध्ये गोरगरीब पीडित वंचित बहुजन समाजाच्या जमिनी ज्या अनेक वर्षानुवर्षा काढल्या असताना त्या जमिनी त्यांच्या नावावर करून त्यांना सातबारे देण्यात यावे, नसता आंबेडकरी जनमंच महाराष्ट्र सामाजिक संघटनेच्या वतीने असं भव्य असं आंदोलन केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये पारधी समाजाला जातीचे सर्टिफिकेट मिळत नाहीत, अनेक योजनेपासून वंचित आहेत, काहींना घरकुलाचे प्रश्न आहेत. ठक्कर बाप्पा योजना हे पारधी समाजासाठी आहे, नुसतं कागदोपत्री हे ठक्कर बाप्पा योजना घेतल्या जाती आणि अशिक्षित लोकांना न्याय करतंय. त्यासाठी महाराष्ट्रामधले कुठलंही पारधी समाजाचं अतिक्रमण व तिथं सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये आणि याची शासनाने दखल घेण्यात यावी. आणि आमच्या गरिबांचा शासन हे गरिबाचं मायबाप असतं आणि मायबापाने गोरगरीब लोकांकडे लक्ष देऊन त्यांची जागा त्यांना नावावर करून देण्यात यावी व कुठलंच अतिक्रमण हटू नये. मी एक शासनाला विनंती करतोय. आणि जर विनंती करून जर शासन जर नाही ऐकलं, याच्यानंतर जे आम्ही आहेत सामाजिक संघटनेच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे अमर उपोषणाला बसल्या जाईन व इंदापूर तहसील कार्यालयावर सुद्धा उपोषणाला बसणार आहे. इंदापूर तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे. ज्या पत्रकारावर झालेला हल्ला, इंदापूर तालुक्यामध्ये पत्रकारावर झालेला, पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल करून त्या पत्रकाराला, असं एक प्रशासन जे चांगल्या पद्धतीने बातम्या लावतंय व चांगलं काम करतंय, तर अशा पोलीस प्रशासनाचं षडयंत्र आहे की पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करून संपवण्याचं काम. हे पत्रकार हे तिसरं आधारस्तंभ आहे आणि पत्रकारावरचे खोटे गुन्हे दाखल केले त्याची सखोल चौकशी करून त्या संबंधित अधिकाऱ्यावर निलंबितीची कारवाई करण्यात यावी, ही एक मी आजच्या निवेदनामध्ये तहसीलदार इंदापूर यांना निवेदन दिलेलं आहे. जय भीम.
आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, तुम्ही त्या मागण्याही केलेल्या आहेत. जर तुमच्या मागण्याचा विचार नाही केला तर तुमचं पुढचं आंदोलनाची दिशा काय असेल?
आम्ही इंदापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू आणि त्यानंतर मुंबई मंत्रालयासमोर आझाद मैदानावर बसू. जी आमची याच्यानंतरची जी लढाई आहे ती आमची रस्त्यावरची लढाई असेल. जर शासनाने जर आमचा विचार नाही केला तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.